भावाला विचार, भावा तुला काय वाटतंय, कसं वाटतंय भावाचा साखरपुडा होतोय?
मला एकदम खूप छान वाटते, मजा वाटते.
मजा वाटतंय? कसं वाटतंय साखरपुडा होतोय?
ट्राफिक एवढी लागली,
हा
सासऱ्याचा कॉल
टेन्शन मध्ये कसं वाटतंय? कसं कसं वाटतंय?
ट्राफिक खूप भेटली.
ब्लॉगचं नाव आहे, कसं वाटतंय?
कसं वाटतं?
हा मित्रांनो, गुड मॉर्निंग. ब्लॉग शूट करतोय भावाचा साखरपुडा आज. नवरा बसलाय गाडीत आणि आम्ही बसलोय अं, याच्यामध्ये डबल सीट बसमध्ये. तर अं, सगळ्यांना विचारूया, सत्याचा साखरपुडा झाला आहे म्हणजे होते, कसं वाटतंय रोहनी तुला कसं वाटतंय?
अ, माझ्यासाठी तर नवीन आहे खूप, कारण की मी बघतोय माझ्याच रूम मधला मित्र आज.
हा.
तर बघूया, खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये,
शहीद होणार आहे रूम मधला मित्र.
खूप खूप मजा येणार आहे पुढे.
तुला कसं वाटतंय अनिकेत, सत्यचा साखरपुडा होते, तुला कसं वाटतंय?
बँडवाले.
चांगला वाटतंय? सत्याचा साखरपुडा होते, तुला कसं वाटतंय?
हा विचारतोय मला एवढ्या लांब कसा आला सत्या, तर मी सांगितलं तो बडोद्याशीच आला इकडं.
मग हा महाडवाला माणूस काय बडोद्याला भेटला का त्याला? हा?
पागत पागत गेला असेल तो.
बडोद्याला पाग मारला तो डायरेक्ट इकडे निघाला. कसं वाटतंय सत्याचा साखरपुडा होते?
लय भारी.
लय भारी. हा हिला एक विचार, तुला कसं वाटतंय सत्याचा साखरपुडा होते?
लय भारी.
हा तुमच्यामध्ये एक आता ऍड होणार आहे. काल मला बोलतो ना, स- काय आपला अंगणा सारवायला शिकवशील ना तिला?
शिकवीन म्हणजे शिकवणार.
हा तुला कसं वाटतंय?
हा, चांगला वाटतंय.
हा नाही, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का बाई? हा मेन माणूस आहे. तुला कसा वाटतंय घरामध्ये तुझ्या कोण येणार आहे? तुझी कोण?
नवीन वहिनी.
तुझी वहिनी येते, कसं वाटतंय? हे असं काय तोंड नाही, कसं वाटतंय?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
छान प्रवास चाललाय आमचा.
अरे थांब, नानी, नवऱ्याची नानी आहे, कसं वाटतंय? कसं वाटतंय तुझ्या? हा बरं वाटतंय?
बरं वाटतंय.
सून येते तुझी आज?
हा, सून येते.
आज नाही, उद्या, परवा आहे, परवा येते सून.
उद्या येईल, परवा येईल.
मग सत्याचा साखरपुडा कसं वाटतंय? आनंद विनंद आहे का नाही? तुझा मुलगा बोलते मला ह्या वाटतंय, बोलते मग त्या जाऊन करायचं आहे.
हाय हाय आनंद.
या वाटतंय.
तो बोलतोय मला ह्या वाटतंय. माझा मला बघा पोर,
मयूर, ह्या काय वाटतंय
तू कधी फोटो हे करताय तो?
मला पोर बघा.
तुला? कसं वाटतंय तुझ्या मित्राच्या साखरपुड्याला जाताना?
मला खूप भारी वाटतंय, माझ्या मित्राचा साखरपुडा होतोय.
हा, आणि अच्छा,
आता माझी पण इच्छा होते, मला पण करायला लागेल.
कर लवकर लवकर, पण जवळची बघ कोणतरी.
पोर बघा कोण असेल तर. नाही एवढ्या लांबची नाही बघणार.
एवढ्या लांबच्या अजिबात बघू नको. होय.
थांब थांब, तुला कसं वाटतंय?
आलाच माझ्याकडे.
हा, तुला कसं वाटतंय?
खूप खूप आनंद वाटतो.
खूप आनंद होतोय, पण जवळ पाहिजे होतं ना जरा.
नाही नाही, ठीक आहे, चांगलं आहे. जवळ कशासाठी? जेवढे लांबची माणसं होतील तेवढे आपल्या पुढच्या फ्युचरसाठी उपयोगी पडतील.
हा, सत्याची सासरवाडी हो.
का?
तुम्हाला कसं वाटतंय आप्पा?
एकदम छान वाटतंय.
भारी वाटतंय.
कधी इकडे गरज लागली तर तिथं जवळ.
आपला वल वलगण लागली बोलताय. थांब थांब दादा, कसं वाटतंय सत्तेचा साखरपुडा होते?
छान वाटतंय, एकदम भारी.
भारी एकदम,
पण एवढा लांब कसा आला त्याचा विचार करायची पाळी आली.
कारण प्रवास खूप एकदम आमचा अडखळत झालाय. लाय लाईव्ह बघतायत. होय, इथे नवऱ्याचे नवऱ्याचे वडील बघ, दोघांची रील बघतायत. रील बघत बघत महाडला जाणार आहोत आम्ही आता. कसं वाटतंय? हा ब्लॉगचाच नाव आहे. कसं वाटतंय? कसं वाटतंय सत्याचा साखरपुडा होते? व्यवस्थित वाटतंय एकदम छान. आलीमध्ये सून येणार आहे. चला बाकीचा ब्लॉग आपण पुढे शूट करू. आता बॅटरी खूप लो आहे आपली. Bye bye. कसं वाटतंय साखरपुडा होतोय?
ट्राफिक एवढी लागली,
हा,
सासऱ्याचा कॉल येतो.
आता टेन्शन मध्ये कसं कसं वाटतंय?
ते तू पुढे जायला हरकत नव्हतं. पुढे जायला पाहिजे.
ब्लॉगचं नाव आहे, कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
हा, सगळ्यांना विचारलं कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय मामाचा? हा एक कोरियाचा माणूस आहे रे. कसं वाटतंय? भावच नाही देत अजिबात. कसं वाटतंय? तुझी वहिनी येणार आहे. अरे सांग काहीतरी बोल, कसं वाटतंय?
छान वाटते आणि खूप थकलोय आम्ही.
कंटाळा आलाय, भूक लागली, भूक लागली.
हा, साखरपुडा लवकर होते ना.
मावशी
मेन माणूस यायचा आमचा प्रतीक kharivale कुठे आहे काय माहिती, नाही आलाय अजून.
आलाय नाही अजून तो.
आणि दुसरी.
जावय, आम्ही गावामध्ये आलोय, जावयाना जेवायला पाहिजे आता डायरेक्ट.
सो फायनली आमचा सतेज झालेला आहे.
ऐक ना, थोडं वरती पकड ना, थोडं वरती पकडा. हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, स्माईल स्माईल.
रिंग सेरेमनी झालेली त्याची पहा. आणि अशा प्रकारे सतेजचा मोये मोये झाला.
बर्थडे कुठे?
काय विचार करत असाल साखरपुड्यामधली पोरं इथं कशी काय? तर साखरपुडा झाला, आम्ही जेवलो वगैरे आणि एका शॉपमध्ये गेलो आम्ही दोघं जण पाणी प्यायला आणि बस गेली आम्हाला टाकून. सो नशीब बघा आमचं, ट्रेनने चाललोय आता घरी. एक तास थांबलेलो वीर स्टेशनला, आता तिथून आम्ही घरी चाललोय. साखरपुडा महागात पडलाय सतेजचा. बेल खायची? बेल खाऊया. तो बोलवते हलवून देणार बेल हाताने. खाऊया.
दाखवतो, बेल दाखवतो तुम्हाला.
पॅक आहे पूर्ण ट्रेन. आणि अशा प्रकारे सुखरूप आम्ही रोहाला पोचलो आणि आज चेतन पण भेटला नेमकाच. आता घेऊन चाललाय आम्हाला माझ्या बाईक जवळ, जी मी निडीला पार्क केले सकाळी. एकदम घाई गडबडीत बसमध्ये बसण्यासाठी आलेलो मागून. सो फायनली आलो, पण लग्नाला गाडी घेऊन जाणार आता. आता नाही बसला जायचा.